नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपण आज गव्हामध्ये आलेलो आहोत. आज या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो गव्हाचं ओलीत व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्यांचे शेवटपर्यंत स्प्रिंकलरने ओलीत असतील तर त्याबद्दल आपण बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो. तोपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून टाका आणि लाईक करा, शेअर करा शेतकरी मित्रांनो. तर आता आपण आपल्या टॉपिक पकडं ओढूया शेतकरी मित्रांनो. हे बघा, प्रत्येकाचं ओलीत व्यवस्थापन वेगवेगळं आहे. कोणी शेतकरी मित्रांनो पट पाणी देऊन ओलीत करतं, म्हणजे वाफे वाफे करतात गव्हाचे. आणि आपण तर बिना सरीचा गहू पेरलेला आहे शेतकरी मित्रांनो स्प्रिंकलरने, नाही का. पट पाणी शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पट पाणी दिलेलं असतील तरी पण गहू पडतो. कसा पडतो माहीत आहे का? जर जास्त दिवस झालेले असतील, समजा आता 20-25 दिवस झालेले असतील, आपला फेर गेला नाही बा, तर उशीर होतो ना पाणी द्यायला. तर जर आपण पाणी सोडले तर जमीन उलते. उलल्यानंतर आपली हे जर जमीन उरली, हे खालची जमीन जर उरली, ह्याच्या मुया मोकळ्या होतात शेतकरी मित्रांनो. मोकळ्या झाल्या आपल्या गव्हाच्या की आपण खालून पाणी येते ते मुरत जाते पटपाणी, आणि हवा आली का ते पडतेच. काही ना काही हवाची गरज नाही आहे, ते ढिल्या होती ना जमीन दलदल होते तर अशी साईडनं सरकते गहू. तुम्हाला अनुभव आला असेल त्याचा. तर उलू नाही द्यायची पटपाण्यानं जमीन. ज्या शेतकऱ्यांचं गहू दांडाचं वलीत आहे तर जमीन उलू नाही द्यायची. म्हणजे आता समजा आता तुमची जमीन आता 20 दिवसाचं ओली म्हणजे ताण ठेवू शकते बा, 15 दिवसानंच पाणी देऊन द्यायचं, 5 दिवस म्हणजे स्पेअरमध्ये ठेवायची, म्हणजे उलू नाही द्यायची. काही फरक नाही पडत गव्हाला, गव्हाचं पीक पाण्याचंच आहे. आता दुसरी गोष्ट, स्प्रिंकलरचं वेगळं आहे शेतकरी मित्रांनो. पहा, स्प्रिंकलरचं वेगळं आहे. स्प्रिंकलरचं म्हणजे जमीन तो उलू द्यास नाही लागत. जर जमीन उरली नाही, जर तुम्ही स्प्रिंकलरनं ओलीत करत असता आणि त्याच्यात जर हवा आली तर गहू पडते. हवा नाही पाहिजे स्प्रिंकलरच्या ओलीत आली गव्हाची, हवा नाही पाहिजे. कारण की काय होते शेतकरी मित्रांनो, आता वजन आलं आहे गव्हामध्ये, गव्हात वजन आलेलं आहे, कारण की दाणे आपले भरलेले आहे, जीव पडलेले आहे, आपला सुगंध पूर्णच भरलेला आहे, त्याला आवश्यकताच नाही आहे पाण्याची. तर वजन आल्यानंतर आपलं स्प्रिंकलरच्या पाण्याचंही वजन येते आपल्या गव्हावर, आणि याच्यात जर हवा आली, एक साईड जर हवा आली ते पाण्याचं वजन पूर्ण एक साईड होऊन जाते आणि हवा पूर्ण झोपूनच टाकते त्या गव्हाले. इथला फरक पडतो. आणि जर तुम्हाला जर स्प्रिंकलरने गव्हाचं ओलीत करायचं असेल शेवटपर्यंत तर सकाळी ओलीत करा. सकाळी सकाळी पहा किती शांत वातावरण आहे. मी हे सकाळीच लावली शेतकरी मित्रांनो, हे शिप सकाळीच लावलेली आहे. 7:30ला हे शिप लावलेली आहे, म्हणजे 7:30ला हे शिप लावलेली आहे शेतकरी मित्रांनो सकाळीच.
शांत आहे, गहू पडूनच नाही राहिला, कुठेच नाही पडला. तो जो पडलेला दिसते शेतकरी मित्रांनो थोडं अगोदरच होय, पण नवीन नाही पडला अजून, त्याच्यात अजून भर नाही झाली गहू पडायची, नाही का. हे बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल शेतकरी मित्रांनो. आणि 8च नोझल आहे शेतकरी मित्रांनो, बारीक तुषार लावा, जास्त काही नाही आहे. आता आपली तो मोटर तर 16 नोझल उडवते, पण मी 8च नोझल लावले. टेक्समोची मोटर आहे आपली, 5 HPची मोटर आहे. हे बघा हे बघा मी इथं उभा आहो आणि नोझल पा किती आहे. ह्या 7 वही आहे अशा 7, ह्या वहीपासून तर ह्या वहीपर्यंत 7 वही आहे, 7 मुड्डणं आहे असे आपले ट्रॅक्टरचे पेरणी यंत्राचे. तर पाणी बघा किती दूर येऊन राहिलं, इथलं प्रेशर आहे, इथलं बारीक तुषार आहे शेतकरी मित्रांनो आपल्या स्प्रिंकलरचे, तुषार सिंचनचे. हे बघा, हे बघा आता धार आलीच आहे, इकडे मोठी धार आहे बघा, हे 7 वहीवर आहे. हे बघा, हाय हे बघा तुम्हाला दिसत असेल, इथं येऊन राहिला. आणि 7 वही झाल्यानंतर पुन्हा आपली जागा सोडली आपण शिप लावायला आहे ना, म्हणजे इथं शिप लावा, इथं शिप लावा लागते आपल्याला. ते उचलून ते झाल्यानंतर इथे लावायची, हे 2 फुटाची जागा सोडली म्हणजे 7-7 ओळीवर एक शिप लावली आहे शेतकरी. इथं लावल्यानंतर पुन्हा इथचं म्हणजे डबल ओलीत होते शेतकरी मित्रांनो, म्हणजे गव्हाला पाणी कमी नाही ओढत. असं ओलीत व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो आपलं स्प्रिंकलरचं. तुम्हाला जर हे माहिती आवडली असेल नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा शेतकरी मित्रांनो आपल्या व्हिडिओला, नाही का. नक्की गहू पडणार नाही तुमचा. जर एकदमच आपली माती म्हणजे जर समजा शेतकरी मित्रांनो जर गव्हाची मुई जर खोल नसन गेली, जशी मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तुम्हाला, आपल्या 303ची मुई खोल आहे. काही काही कसं असतं शेतकरी मित्रांनो, व्हेरायटी व्हेरायटीमध्ये फरक असतात. काही काही गव्हाच्या जे काही व्हेरायटी असतात त्याच्या जे मुकुटमुळे असतात पांढऱ्या, त्या काही जास्त खोल जात नाही. खोल गव्हाच्या मुया पण खोल जातात शेतकरी मित्रांनो. गव्हाच्या मुया जर खोल गेल्या तर गहू पडत नाही. आणि सपोज आता ह्या जर माझा गहू पडलेला आहे, स्प्रिंकलरने जर गहू पडला तर तो भरते शेतकरी मित्रांनो, कारण की तो कमरीतून नाही मोडत, बुडातून असा पडल्या जाते बुडातून. आणि एकदमच जर पडला स्प्रिंकलरने तर खालचा खराब होतो आणि वरचा भरतो शेतकरी मित्रांनो. असा असा नागाच्या फणीवानी असा उभा होतो तो असा खालून. तरी जर एकदमच पडला ना शेतकरी मित्रांनो, तुम्ही फवारणी बुरशीनाशकाची फवारणी करून घ्या, तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. नक्कीच बुरशी येणार नाही, कारण की गहू पडल्यानंतर त्या गव्हावर पाणी राहते, पाणी ते गव्हा सुकत नाही लवकर, दाट राहते तर बुरशी येऊ शकते. तर तुम्ही फवारणी करा शेतकरी मित्रांनो. जास्तच जर पडला असेल तर पूर्ण, जर असे ठिगं ठिगं असेल तर त्याला काही नाही होत, तो उभा होऊन जातो, हडकतो.
नाही का? तर अशा पद्धतीने जर पाणी जर दिलं आपण तर आपला गहू पडणार नाही शेतकरी मित्रांनो, आणि आपल्या गव्हाचंही संरक्षण होईल. हे बघा, इथे मी 303मध्ये पाणी दिलेलं आहे, हे ओलीत झालेलं आहे. बघा पडला का गहू? कुठेच पडला नाही आणि हा गहू पडतही नाही आणि वजन आलं आहे गव्हाला. हे बघा, कुठेच पडला नाही आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, आहे का नाही? आहे ना. आणि मी दरवर्षी शेवटपर्यंत स्प्रिंकलरनेच पाणी देतो शेतकरी मित्रांनो. आणि ज्या भागात स्प्रिंकलरचं पाणी पोचत नाही तर त्या भागात आपण तो फुटका पाईप लावतो छिद्र पाडलेला, त्यानं पाणी देतो आपण ज्या ज्या भागात स्प्रिंकलर. म्हणजे आता कसं आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला पाईप वाकवता नाही येत गव्हातनी. जर पाईप वाकवला तर बराचसा गहू त्या पाईपानंच पडते. तुम्हाला तो अनुभव आलेला असेल शेतकरी मित्रांनो, नाही का? नक्की स्प्रिंकलरचं पाणी देताना हवा नाही पाहिजे बस. हवा नसली का गहू पडतच नाही आणि हवा असली का गहू पडते. ते मग किती काही काही असो तो गहू, म्हणजे हवा लोटते ना त्या पाण्याच्या वजनानं हलते ते. जसा अकायचा पाणी येते म्हणजे वरचा पाणी येते. जर हवा नसली सारखा पाणी आला तर गहू पडत नाही. जर हवा धरून पाणी आलं ना गहू पार झोपते शेतकरी मित्रांनो. तुम्हाला अनुभव असेलच याचा काही ना काही, बरेचसे शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांना अनुभव असतील. आपण तो आता आलो आहे शेती करायला शेतीमध्ये, नाही का शेतकरी मित्रांनो? नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो आणि लाईक करा आपल्या व्हिडिओला, शेअरला, सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब घेऊन नाही राहिले. आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो आपण, आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.